मुंबईतून मुंबईकरांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. वांद्रे-वरळी सी लिंकच्या Toll दरामध्ये वाढ करण्यात येणार आहे. Toll दर हा एक एप्रिल पासून लागू होईल. वांद्रे-वरळी सी लिंक म्हणजेच राजीव गांधी समुद्र सेतूवर एक एप्रिल पासून Toll वाढ करण्यात आलेली आहे. अठरा टक्के इतकी ही Toll दरवाढ असेल. यामुळे मुंबईकरांच्या खिशाला आता कात्री बसणार. मुंबईच्या पश्चिम उपनगरांना शहराच्या दक्षिण भागातील जोडणारा हा महत्त्वाचा सेतू आहे. M S R D C कडून दर तीन वर्षांनी या रस्त्यावरील Toll दरवाढ केली जाते. याआधी एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये Toll वाढ करण्यात आली होती. आता पुढील तीन वर्षांसाठी म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत नवे दर लागू राहतील. सध्याच्या कार आणि जीपचे Toll पंच्याऐंशी रुपयांवरून शंभर रुपयांवर जाणार आहेत. तसेच मिनी बस, टेम्पो आणि इतर वाहनांच्या पूर्वीच्या एकशे तीस रुपयांवरूनच्या दरावरची वाढ आता एकशे साठ रुपये केली जाणार. दोन एक्सेल ट्रकसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये आधी घ्यायचे, आता दोनशे दहा रुपये आकारले जातील. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा, पाहूयात.
वांद्रे-वरळी सी लिंक म्हणजेच राजीव गांधी समुद्र सेतूवर एक एप्रिल पासून नवीन Toll लागू होणार आहे. अठरा टक्के इतकी ही Toll वाढ असणार आहे आणि यामुळे मुंबईकरांच्या खिशाला भार पडणार आहे. यापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये M S R D C कडून Toll वाढ करण्यात आली होती आणि यंदा पुन्हा ही Toll वाढ करण्यात आली आहे आणि हे Toll टोलचे नवीन जे दर आहेत ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू असणार आहे. मुंबईच्या पश्चिम उपनगरांना शहराच्या दक्षिण भागातील जोडणारा हा अत्यंत एक महत्त्वाचा समुद्र सेतू आणि यामुळे मुंबईकरांच्या आता खिशाला भार पडणार आहे, कारण की जी Toll आधी पंच्याऐंशी रुपये जे गाड्यांसाठी होती ती आता शंभर रुपये इतके मोजावे लागणार आहेत. तर मिनी बससाठी एकशे साठ रुपये तर एक्सेल ट्रकसाठी एकशे पंच्याहत्तर ऐवजी दोनशे दहा रुपये मोजावे लागणार आहेत आणि याचीच अंमलबजावणी जी आहे ते एक एप्रिल पासून M S R D C कडून करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.